दिली आता डेटा बद्दल चर्चा चालू आहे आणि एआय बद्दल वर्षात आणि सन्मान्य सदस्य वर्षात विषय काढला होता मी सन्मान्य मंत्री महोदयांचं उत्तर ऐकत होतो मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आता एआय जेवढी जगभरात चर्चा सुरू आहे आणि खास करून कायद्याबद्दल तर आता युरोपियन युनियननी जसा एआय रेग्युलेशन कायदा आणलेला आहे मला जगभरात पहिले ते तसं महाराष्ट्र म्हणून आपण काही कायद्याचा विचार करत आहोत का जेणेकरून मध्ये काही चुका होत असतील किंवा त्याच्या माध्यमातून काही क्राईम घडत असतील त्याच्यावर एक आळा बसण्यासाठी सन्मान्य आदित्य ठाकरेजींनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केलाय तर आता केंद्र सरकारच या संदर्भात कायदा करते आणि मला असं वाटतं की केंद्राने कायदा केला तर तो जास्त संयुक्तिक होईल आणि त्या संदर्भात स्वतः माननीय पंतप्रधानांनी त्याचा सुतोवाच केला आहे आणि मला जी माहिती आहे त्या माहितीनुसार मी सांगू शकतो की आता त्यांनी तयारी सुरू केली आहे आणि सगळ्या प्रकारचे त्यातले जे काही इनपुट्स आहेत ते त्या त्या ठिकाणी घेत आहेत त्यामुळे केंद्राच्या कायद्याची आपण वाट पाहू समजा काही कारणाने केंद्राने केला नाही तर नक्की आपण महाराष्ट्रात कायदा करायचा विचार करू